लोकशाहीने सर्वांना अधिकार दिला आहे की आपण या निवडणुकामध्ये उतरण्यासाठी, परंतु आपल्या समोर तुल्यबळ असे मंत्री महोदय आहेत सध्याचे रनिंग व दुसरी तुतारीकडून सुधाकर भालेराव साहेब दोन टर्मचे आमदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपलं जे लक्ष आहे विजय होण्याचं, ते आपण कशा प्रकारे व कुणाच्या बळावर आपण हे साध्य करणार?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की पैशाच्या बाबतीत किंवा आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत मी ह्यांच्यापेक्षा हजार पटीने लहान आहे. मी एक कष्टकरी मोलकरी करणाऱ्या माणसाचा मुलगा असल्यामुळं माझ्याकडे काही करोड रुपये किंवा अब्जदेश तर मी नाहीये, पण मी ज्या ज्या ठिकाणी जातोय तिथे त्या त्या ठिकाणी प्रतिसाद असा भेटतोय की तुझ्यासारखा एक तरुण निर्भर छातीचा व्यक्ती या शहराला लाभला, हेच आमचं सौभाग्य आहे. आणि त्या पद्धतीने त्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे चालतोय. मी आत्ताच तुम्हाला सांगतोय, तुम्ही सांगितलं की पुढं मंत्री आहेत, माजी आमदार आहेत, मी त्यांच्याकडे न पाहता मी सामान्य जनतेकडे बघणारा मुलगा आहे. आणि एक एक परिस्थिती अशी आहे की आत्ताच मी उदयगिरी बाबांचं दर्शन घेण्यासाठी किल्ल्याला गेलो होतो. मी माझे मामा गडकरी साहेब माझ्यासोबत असतात. तिथं जात असताना जर तुम्ही सांगितलं की मंत्रिपदाकडे जे नोटाचं बंडल चालू आहे आता लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, तिथं पंचवीस कोटीचं मला वाटतंय उदयगिरी बाबाच्या किल्ल्याला ते निधी मिळवून दिली. त्या निधीमध्ये गुठ्ठे कोणतरी ठेकेदार आहे, तर तो वरती त्याला मला वाटतंय वॉटरप्रूफिंग करतात मिनाराला, प्रत्येक मिनार आहेत असे मला वाटते चाळीस पन्नास मिनार लावलेले आहेत असे प्रत्येक प्रत्येकाकडं. तर तिथं वॉटरप्रूफिंग करण्यासाठी वीट वापरली जाते, विटावर माल लिपला जातो, तर तिथं चिखल लिपला जातोय, विटाचा भुगा लिपला जातोय. त्याची पण दखल मला वाटतंय आज त्या कंट्रॅक्टरांनी किंवा मंत्र्यांनी घ्यावी. का घ्यावी? तर नुसतं तुम्ही नारळ फोडण्याचा कार्यक्रम करता, इथं दोनशे कोटी दिले, तिथे तीनशे कोटी दिले, त्याची शहानिशा होतीये का? त्याच्यावर निरीक्षक आहेत का? सरकारची त्या पद्धतीने लक्ष केंद्रित केलंय का? त्याच्यामुळे काय होतंय, त्यांना पंचवीस कोटीचं निधी आणली की यांच्या खिशात पाच पाच कोटी जातात, खाली दोन दोन कोटी रुपये जातात. त्याच्यामुळे तो पैसा त्यांच्याकडे भरमसाठ आहे. त्या पैशाच्या पैशाकडे बघणारा मी नाही, मी हाडामासाचा कार्यकर्ता आहे. हे मला तुमच्या माध्यमातून सामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचे, माझ्या मायबाप जनतेकडे पोहोचवायचे. सर,
Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत स्वप्नील अनिल जाधव हे उदगीर जळकोट विधानसभेचे इच्छुक उमेदवार, भावी उमेदवार हे आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की त्यांचा काय ध्येय धोरण आहे, की ते उदगीर विधानसभेसाठी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी जनसंपर्क सुरू केला आहे. मतदारामध्ये भेटीगाठी त्यांच्या सुरू झाल्या आहेत. तर सर, आपले स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण आपल्या भावना, आपण काय करणार आहात व आपला पूर्ण परिचय आपल्या चॅनलच्या माध्यमातून द्यावा.
नमस्कार, मी स्वपनिल जाधव, मी राहणार वाढवणा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. मी जळकोट उदगीर विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि <clears throat> Bharat स्वतंत्र झाल्यापासून जे आजपर्यंत पूर्ण उदगीर तालुका असेल, जळकोट तालुका असेल, तो पोटाची खळगी भरण्यासाठी हैदराबाद, पुणे, मुंबई अशाच ठिकाणी स्थलांतर होतो.
आपला
पण तो स्थलांतर होऊ नये म्हणून कुठल्याही राजकीय प्रस्थापित लोकांनी त्याचा निर्णय घेतला नाही, त्याला आढावा घेतला नाही किंवा कुठला बैठक बैठकही बसवली नाही. उदगीर सारख्या ठिकाणी दूध डेअरी आज मला वाटतं एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली डेअरीचा प्रकल्प चंद्रशेखर भोसले साहेब त्यांनी आणला, तोही त्याच्यानंतर बंद पाडला आणि बंद पाडल्यानंतर तो कुणी त्याला उभा उभा करावा किंवा चालू करावा असाही निर्णय कुणी घेतला नाही. आणि त्याच्यानंतर हा मतदारसंघ राखीव ठिकाणी पडला आणि राखीवला पडल्यानंतर आजपर्यंत उदगीर जळकोट तालुक्यासाठी शेतकऱ्यांसाठी असेल, आपल्या मोलमजुरी करण्यासाठी असेल, कुणीही प्रश्न त्यांचा उठ उचलला नाही किंवा त्याच्यावर कुणीही बोलली नाही, भाषाही केली नाही. आज उदगीर सारखं शहर मला सांगा, दोन्ही तिन्ही राज्य उदगीर शहराला मिळतात आणि तो बाउंड्रीला असल्यामुळं तिथले आजूबाजूचे खेडेपाडे हे सगळे त्यांचं पिकाचं धान्य असेल किंवा त्यांचे रोजगाराची पार्श्वभूमी असेल ती मला असं वाटतं उदगीर शहराला लागू नये. आडत लाईन मोठा असा हा प्रश्न आहे, तिथेही मोठ्या आडत लाईनीचा प्रश्न तसाच आहे. तुमच्या सूतगिरणीचा प्रश्न आहे. ज्यावेळेस सूतगिरणी पटवर्धन साहेबांनी केली होती ती सूतगिरणीचा माल इथून लंडनला जायचा, तोही प्रश्न तसाच प्रलंबित आहे किंवा ती सूतगिरणी बंद पडली त्यालाही कोणी चालू करण्याचा प्रयत्न नाही. जी आज प्रस्थापित राजकीय व्यवस्था स्थानिक आमदार असतील त्यांनी हक हकनकवाडी सारख्या ठिकाणी गेले वीस पंचवीस वर्ष झालं ती पाटी गंजून चालली आहे. ती एम I D C तिथं घोषित केली, ती घोषित केलेली एम I D C तिला बाबा इथे एम I D C होणार नाही असंही त्यांनी घोषित केलंय. पण तरी सुद्धा तिथल्या जमिनीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, प्रलंबित आहे. आज चांदेगाव सारख्या ठिकाणी साहेबांनी एम I D C घोषित केली, तिथेही किती कंपनी येणार आहेत, तिथेही काय होणार आहे, हेही मला तुमच्या माध्यमातून माझ्या तमाम मायबाप जनतेला आव्हान आहे, विचार करून मतदान करा. मतदान राजा हा राजा असतो आणि त्याला राजा ठेवा किंवा त्याला कुठलाही दर्जा देऊ नये, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका.
आणि इलेक्शन आलं की नारळ फोडण्याचं काम जे चालू केलेलं आहे स्थानिक लेवलला, फक्त नारळ फोडण्याचं काम चालू आहे की इतके कोटी देतो तितके कोटी देतो. महाराष्ट्र राज्याचा पूर्ण निधी तालुक्याला आलाय का? का ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे का? उमेदवारांची इथं रांग लागली आहे का? का स्वप्नील जाधवचा कामाचा सपाटा लागलाय? कुठलंही राजकीय पद नसताना त्यांनी जो भरमसाठ जन जनसंपर्क ठेवलेला आहे किंवा त्यांच्याकडे जनसंपर्क कुठल्या तरी आशेने येतोय, बेरोजगारांना काम तालुक्याला भेटलं पाहिजे हा माझा पहिला मुद्दा. शेतकऱ्यांच्या कष्टाच्या घामाला दाम भेटलं पाहिजे हा माझा दुसरा मुद्दा. स्थानिक पातळीवर स्थानिक पातळीवर त्यांचे घर स्थानिक पातळीवरच झालं पाहिजे. त्या स्थानिक पातळीवर मला सांगतो त्यांचं घर आज पुणे मुंबई सारख्या ठिकाणी वास्तव्याला होत आहे, तो कारणीभूत राजकीय व्यवस्था आहे. आणि ही राजकीय व्यवस्था बघत असताना आमदार असतील, मंत्री असतील, त्या मंत्र्यांनी आमदारांनी स्थानिक लेवलच्या लोकांचा विचार केलेला नाही मला असं वाटतं. पण मला तुमच्या माध्यमातून माझ्या मायबाप जनतेला सांगायचंय की आज आपण ज्या अडचणीतनं चाललोय ती अडचण पुन्हा येणार नाही. आज तुम्हाला सांगतोय रस्त्यांचा सपाटा वाढलेला आहे, पण त्या रस्त्याचा सपाटा वाढलाय, रस्ता बकास दिसतोय, त्या रस्त्यावर एकही गाड्या नाही. गाड्या चालवणारे कोण? तुमच्यासारखे माझ्यासारखे नागरिक आहेत, पण त्यांच्याकडे गाड्या घेण्यासाठी पैसे नाही. कारण की पैसे का नाही की त्यांना काही रोजगारच नाहीये. गाड्या घेण्यासाठी रोजगार लागतो, त्यांची जमापुंजी लागते, ती जमापुंजी होण्याचा सोर्स नाहीये. अशा ठिकाणी काय करणार आहे जनता? मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचंय, त्यांना आव्हान करायचंय की मी उमेदवार म्हणून घोषित केलंय, कुठलाही पक्षपात नाही, एक नाव एक अजेंडा एक चेहरा म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. सगळ्यांनी मला सांभाळून घ्यावं हीच तुमच्या माध्यमातून मी त्यांना आव्हान करतो आणि एवढंच सांगतो.
सर, एक आपल्याला प्रश्न आहे की आपणाला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आपण या राजकारणामध्ये येत आहात, उतरत आहात. आपण स्वतंत्र निवडणूक लढवण्यासाठी अपक्ष म्हणून मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत व आपले विचारही फार छान आहेत, परंतु आपण कुठल्या पक्षाकडे तिकिटाची मागणी केली आहे का? जसं की वंचित बहुजन आघाडी आहे व बच्चूभाऊ कडे कडूची प्रहार आहे, विविध पक्ष आहेत. आपण कुण्या पक्षाकडूनही इच्छुक आहात की स्वतंत्र लढणार आहात? आपला पुढचा काय ध्येय धोरण आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी एक कष्टकरी मोलमजूर करणाऱ्या व्यक्तीचा मुलगा आहे. माझ्या माझ्या पूर्ण खानदानामध्ये असेल, कुटुंबामध्ये असेल, माझ्याकडे राजकीय भूमिका नाही, राजकीय पार्श्वभूमी नाही, राजकीय लोकांचा सपोर्ट नाही. उदगीरचे उदगीर जळकोटची अवस्था बघतास, खेडेपाडे बघतास असं वाटतंय की माझ्यासारख्या तरुणाला हा तालुका किंवा ते पद असलं पाहिजे का, तर जो विकास आपल्याला बघण्याची अपेक्षा दाखवली होती, जे विकासाने त्या दृष्टिकोनाने आज आमदार झाल्यानंतर आणि त्या मंत्रिपदाचा उपयोग साडेचार वर्ष ओलांडल्यानंतर होत असेल तर माझ्यासारखा तरुण समोर येणारच.
लगेच मंत्रिपद भेटलं.
आणि माझ्यासारख्या तरुणासोबत असंख्य तरुण आज माझ्या पाठीशी उभे आहेत. माझे भरपूर लोक आज मला सांगत आहेत की बाबा हे तुम्ही केलं पाहिजे, हे तुम्हाला करावं लागेल. आज तुमच्यासारखा प्रश्न कुणीही उद्भवला नाही. आज भारत स्वतंत्र झाल्यापासून कुणीही हा प्रश्न उचलला नाही, तो मी प्रश्न उचललाय. आणि त्या प्रश्नासोबत माझ्यासोबत असंख्य तरुण, असंख्य जनसमुदाय आज माझ्यासोबत आहेत आणि हाच माझं ध्येय धोरण आहे.
लोकशाहीने सर्वांना अधिकार दिला आहे की आपण या निवडणुकामध्ये उतरण्यासाठी, परंतु आपल्या समोर तुल्यबळ असे मंत्री महोदय आहेत सध्याचे रनिंग व दुसरी तुतारीकडून सुधाकर भालेराव साहेब दोन टर्मचे आमदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपलं जे लक्ष आहे विजय होण्याचं, ते आपण कशा प्रकारे व कुणाच्या बळावर आपण हे साध्य करणार?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की पैशाच्या बाबतीत किंवा आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत मी ह्यांच्यापेक्षा हजार पटीने लहान आहे. मी एक कष्टकरी मोलकरी करणाऱ्या माणसाचा मुलगा असल्यामुळं माझ्याकडे काही करोड रुपये किंवा अब्जधीश तर मी नाहीये, पण मी ज्या ज्या ठिकाणी जातोय तिथे त्या त्या ठिकाणी प्रतिसाद असा भेटतोय की तुझ्यासारखा एक तरुण निर्भर छातीचा व्यक्ती या शहराला लाभला, हेच आमचं सौभाग्य आहे. आणि त्या पद्धतीने त्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे चालतोय. मी आत्ताच तुम्हाला सांगतोय, तुम्ही सांगितलं की पुढं मंत्री आहेत, माजी आमदार आहेत, मी त्यांच्याकडे न पाहता मी सामान्य जनतेकडे बघणारा मुलगा आहे. आणि एक एक परिस्थिती अशी आहे की आत्ताच मी उदयगिरी बाबांचं दर्शन घेण्यासाठी किल्ल्याला गेलो होतो. मी माझे मामा गडकरी साहेब माझ्यासोबत असतात. तिथं जात असताना जर तुम्ही सांगितलं की मंत्रिपदाकडे जे नोटाचं बंडल चालू आहे आता लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, तिथं पंचवीस कोटीचं मला वाटतंय उदयगिरी बाबाच्या किल्ल्याला ते निधी मिळवून दिली. त्या निधीमध्ये गुठ्ठे कोणतरी ठेकेदार आहे, तर तो वरती त्याला मला वाटतं वॉटरप्रूफिंग करतात मिनाराला. प्रत्येक मिनार आहेत असे मला वाटते चाळीस पन्नास मिनार लावलेले आहेत असे प्रत्येक प्रत्येकाकडं. तर तिथं वॉटरप्रूफिंग करण्यासाठी वीट वापरली जाते, विटावर माल लिपला जातो, तर तिथं चिखल लिपला जातोय, विटाचा भुगा लिपला जातोय. त्याची पण दखल मला वाटतंय आज त्या कंट्रॅक्टरांनी किंवा मंत्र्यांनी घ्यावी. का घ्यावी? तर नुसतं तुम्ही नारळ फोडण्याचा कार्यक्रम करताय, इथं दोनशे कोटी दिले, तिथे तीनशे कोटी दिले, त्याची शहानिशा होती का? त्याच्यावर निरीक्षक आहेत का? सरकारची त्या पद्धतीने लक्ष केंद्रित केलंय का? त्याच्यामुळे काय होतंय, त्यांना पंचवीस कोटीचं निधी आणली की यांच्या खिशात पाच पाच कोटी जात्यात, खाली दोन दोन कोटी रुपये जातात. त्याच्यामुळे तो पैसा त्यांच्याकडे भरमसाठ आहे. त्या पैशाच्या पैशाकडे बघणारा मी नाही, मी हाडामासाचा कार्यकर्ता आहे. हे मला तुमच्या माध्यमातून सामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचंय, माझ्या मायबाप जनतेकडे पोहोचवायचंय सर.
धन्यवाद. आपले विचार फार छान आहेत की आपण लोकशाहीने जो दिलेला अधिकार आहे त्या अधिकारामार्फत जनतेची लढाई लढावे, ही अशीच आपल्या शुभेच्छा.